निवडणुकीपूर्वी भरत गोगावलेंनी अघोरी पूजा केली. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरेंचा धक्कादायक आरोप. वसंत मोरे यांच्याकडून गोगावलेंचा व्हिडिओही शेअर. आम्ही हिंदुत्ववादी लोक आहोत, होम हवन केला, गोगावलेंचं स्पष्टीकरण. धीरूभाई अंबानी पंपावर पेट्रोल चोरून कोट्याधीश झाले. अजित पवारांचा व्हिडिओ दमानियांकडून सोशल मीडियावर पोस्ट. तर दादा चोरून नाही सोडून बोलले, मिटकरींचं स्पष्टीकरण. पुण्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल कोसळतानाचा फोटो समोर. पूल कोसळून चार जणांचा मृत्यू, एकावन्न जणांना वाचवण्यात यश. मुंबईत सकाळपासून पावसाची जोरदार बॅटिंग. हवामान खात्याचा मुंबईला येलो अलर्ट. समुद्रात मोठ्या लाटा उसळल्या तर मुसळधार पावसामुळे अंधेरी सबवे पाण्याखाली. नवी मुंबईतील वाशीमध्ये भिंत खचून अनेक गाड्यांचं नुकसान. वाशी प्लाझाची भिंत खचली. नवी मुंबईत सकाळपासूनच जोरदार पाऊस. बच्चू कडू यांना मोठा दणका. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडू अपात्र. विभागीय सहनिबंधकांचा मोठा निर्णय. आजऱ्यातील नवदाम्पत्याचा गॅस लिकेजमुळे गुदमरून मृत्यू. महिनाभरापूर्वी विवाह झालेल्या करमळकर दाम्पत्याचा दुर्दैवी अंत.